हे पहा, शेवटी Shefali Jariwala Jariwala यांच्या मृत्यूचे कारण समोर आलेले आहे. आता पोस्टमार्टम झालं, डॉक्टरांनी एक वर्तविल्याप्रमाणे दोन फार मोठ्या चुकी त्यांच्याकडनं झाल्या. त्यांच्या घरात पूजा होती, त्यामुळे त्यांनी उपवास ठेवलेला होता आणि अशातच त्यांनी फ्रीजमधलं शिळं अन्न खाऊन घेतलं. त्यामुळे त्यांच्या बी पी, ब्लड प्रेशर एकदम कमी झाला आणि दुर्दैवाने कार्डियक अरेस्ट वगैरे येऊन त्यांचा मृत्यू झाला लो बी पीमुळे. त्याच्यामुळे दोन गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तुमच्या शरीराला उपवास मानवत नसेल तर उपवास करू नका. खास करून डायबिटीजचे पेशंट किंवा आजारी लोक ज्यांना गोळ्या औषधी घ्याव्या लागतात त्यांनी उपवास करू नका. आणि दुसरं गोष्ट, मी पुष्कळ लोकांना पाहिलं आहे फ्रीजमध्ये ठेवून आठ आठ दिवस ते शिळं अन्न खात बसतात उरलेलं, तर तीसुद्धा पद्धत त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये पण वाईट बॅक्टेरिया तयार होतात शिळं अन्नामुळे, तर तीसुद्धा घाणेरडी पद्धत तुम्ही आता सोडून द्या. असे जीवावर ते शिळं अन्न असं जीवावर उठू शकतं. जास्तीत जास्त ही चांगली माहिती शेअर करा आणि काहीतरी याच्यापासून शिका, धडा घ्या. करा शेअर. धन्यवाद.